Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
विविध जिल्ह्यांमध्ये वाहने चोरणारा आरोपी गजाआड, आठ पूर्णांक साठ शतांश लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर एलसीबीची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी तसेच अशा घटनांना प्रतिबंध घालण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना योग्य त्या सूचना व मार्गदर्शन दिले होते. या सूचनांनुसार विविध तपास पथके तयार करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या नेतृत्वाखालील पथकातील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एक महत्त्वाची कारवाई करण्यात आली. रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार नागेश हणमंत शिंदे, वय तीस, राहणार कोरोची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर हा गोकुळ शिरगाव कमानीजवळ चोरीची दुचाकी विक्रीस आणणार असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून कारवाई केली. यावेळी त्याच्याकडून हिरो होंडा पॅशन प्लस दुचाकी जप्त करण्यात आली. चौकशीदरम्यान त्याने सदर दुचाकी राजारामपुरी येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. तसेच अधिक चौकशीत त्याने पंढरपूर येथून बोलेरो पिकअप गाडी व सांगोला येथून वॅगनआर चारचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्यांबाबत संबंधित पोलीस ठाण्यांमध्ये आधीच तक्रारी नोंदवण्यात आल्या आहेत. आरोपीवर विविध जिल्ह्यांमध्ये एकूण एकशे दहा पेक्षा अधिक गुन्हे दाखल असून तो वाहनचोरीत पारंगत आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने आरोपीकडून Bolero pickup, wagon R, Hero Honda Passion Plus motorcycle व इतर मुद्देमाल असा एकूण आठ लाख साठ हजार पाचशे रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपीस पुढील तपासासाठी राजारामपुरी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.